मला आता एका गोष्टीवरती गाढ विश्वास बसलेला आहे की भाजपला प्रशासन चालवता येत नाही. ना केंद्र सरकार म्हणून त्यांना प्रशासन चालवता येतं, ना राज्य सरकार म्हणून प्रशासन चालवता येतं. भाजप आणि प्रशासन यांचा दुरान्वयाने संबंध नाही. ह्याचं कारण असं, मी याच्यामध्ये अजूनही म्हणतोय की राजकारण आणू इच्छित नाही, पण ज्याप्रमाणे भाजपच्या उत्तर प्रदेशच्या सरकारने गंगेमध्ये जिथे कुंभमेळा केला, ज्या कुंभमेळ्यामध्ये स्नान केल्यानंतर सगळी पापं धुतली जातात अशी एक धारणा आहे, त्या गंगेमध्ये यांनी तिथे मृत्युमुखी पडलेल्या करोनाग्रस्त जी काही शव होती, मृतदेह होती, ती सोडून दिली होती. गुजरातमध्ये सार्वजनिक चिता पेटल्या होत्या. माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे, तुम्ही पहिले हे जाहीर करा. एक तर पंतप्रधान मदत निधी, जसं मुख्यमंत्री निधीची माहिती तुम्हाला आहे, मी तुमच्याशी बोलायला तयार आहे. मुख्यमंत्री निधीतनं कदाचित या, म्हणून मी म्हटलं ना, भाजपला माहिती नाही, प्रशासनाचा त्यांचा सुतराम संबंध नाही. तेव्हा कोविड केअर सेंटर्स ही संपूर्ण देशात, महाराष्ट्रात जेवढी उभारली गेली ती कशी उभारली गेली? लसीकरण केंद्र जी एक ते दोन होती ती सहाशेच्या वरती आम्ही केली, रुग्णशय्या वाढवल्या, ऑक्सिजनचे प्लांट टाकले, हे सगळे हे त्यावेळेला आम्ही केलंच ना. पण त्याही परिस्थितीत आम्ही कर्जमुक्ती केली होती, हे ते विसरू त्यांनी विसरता कामा नये. पंतप्रधानांनी स्वतःलाच स्वतःच्याच रिकाम्या थाळ्या बडवायला सांगितल्या होत्या, त्यावेळेला आम्ही जनतेला पाच रुपयात शिवभोजन दिलं होतं, हे मुख्यमंत्र्यांनी विसरता कामा नये. आणि मला असं वाटतं की या विषयावरती आपण जरूर बोलू शकतो. मात्र आत्ता ताबडतोब पंतप्रधान मदत निधी जो आहे त्याच्याबद्दल कोणालाच माहिती नाही, त्याच्यात लाखो करोड रुपये आहेत. तुम्ही पैसा कुठून आणायचा हा प्रश्न विचारता तुम्ही, म्हणजे ते म्हणून मी त्याला उत्तर दिलं की प्राईम मिनिस्टर केअर फंड काय पी एम केअर जो काय फंड आहे त्यातून हजारो कोटी एक आता पंतप्रधान येत आहेत परवा, त्यांनी किमान महाराष्ट्राला पन्नास हजार कोटी रुपये जाहीर केले तर महाराष्ट्रावरचं, कारण केवळ मराठवाडा नाही, महाराष्ट्रावरचं संकट बऱ्यापैकी दूर होऊ शकतं. नाहीतर मग पीएम कोणाची केअर घेत आहेत? पीएम केअर म्हणजे कोणाची केअर? आत्ताच ते द्या ना. बाकी कोरोना काळातलं काढायचं असेल ना उणं दोणं, माझी तयारी आहे. तुम्ही काय केलं, आम्ही काय केलं याच्यावरती चर्चा होऊ शकते. पण दरवेळेला अंगलट आल्यानंतर फाटा फोडायची मुख्यमंत्र्यांची जी काही सवय आहे त्याच्यात मी त्या सापळ्यात मी अडकणार नाही. आत्ता पहिलं माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कर्जमुक्त करा आणि त्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये हे मदत करा, ही ही आमची मागणी.